तर नमस्कार मित्रांनो, ही जी तुम्हाला आमच्या पाठीमागची मका दिसते का, तर ही मका आहे बघा. आणि मका ही अर्पिता ताईंची मका आहे म्हण.
माझी आहे.
बरं असू द्या, काय असेल ते असेल. मग अर्पिता ताईने काय ठरवलंय, ही मका एकटीच मोडणार आहे आणि एकटीच तोडणार आहे मकाला आणि एकटीच रानाच्या बाहेर तिकडं नेऊन ठेवणार आहे एका जागेवर, असं मला अर्पिता ताईनं सांगितलंय.
हम्म.
तर तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये, अर्पिता ताई एकटी मोडल तोडल एका जागेवर नेऊन ती काय म्हणते ढेपण कुठं काय म्हणते ती ढिगारा लावल का नाही, सांगा कमेंटमध्ये. मला तर वाटत नाही अर्पिता ताईला शक्य आहे एवढं, कारण की का अर्पिता ताई तेवढं घोषणा मोठ्या मोठ्या देते पण काम काय तसलं छोटं छोटंच असतं, असं मला म्हणायचं. मग अर्पिता ताई एवढा बघा आता साधं बोललं तर एवढं रागाला गेले तर मग आता काय होतंय पण काय माहित नाही, मला पण काय सांगता येणार नाही. काय वाटतंय अर्पिता ताई तुम्हाला? मग
तुम्ही उगं तुमचं लय नाक सरळ आहे म्हणून लय सरळ बोलू नका, माहिती
इथून तिथून येतील माझ्या नाकावर, तिथे दुसरं काय दिसत नाही बघा मित्रांनो.
तुमचं नाकच वाकडं आहे, ग बसा.